नमस्कार मंडळी, तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आपण ऐकत आहोत Coffee Partner ही कथा मालिका. मागील भागात आपण पाहिलं की जीवाने रुधीरची ऑफर एक्सेप्ट केली आहे. दोघेही आता एका महिन्यासाठी एकमेकांना डेट करणार आहेत. आता पाहूया पुढे. मैत्रीच्या नावेवर हे दोन नवे मित्र स्वार तर झाले होते, पण खरंच त्यांना ही मैत्री शेवटपर्यंत टिकवता येणार होती का? सध्या तरी जीवा तिचा फायदा पाहत होती या मैत्रीमध्ये. काही दिवसांसाठी का होईना लग्न ह्या विषयापासून दूर राहण्यासाठी तिने तिच्या सोयीचा हा मार्ग काढला होता. रुधीरसोबत आठवड्यातून एक दिवस एक भेट आणि घरी त्याचे केलेले कौतुक इतकेच सध्यापुरते तिच्या डोक्यात येत होते. ह्या नात्याचे काहीच भविष्य नाही असेच ती धरून चालली होती. वयाच्या ह्या टप्प्यावर माणूस खूप विचारशील बनलेला असतो. कोणताही निर्णय घेताना भावनांच्या आहारी न जाता विचारपूर्वक तो एका निष्कर्षापर्यंत पोहोचतो. एका नात्यात पूर्णपणे मनाने समर्पित असताना जेव्हा ते तुटते तेव्हा किती मन दुखावते हे तिच्यापेक्षा जास्त कोणाला माहीत असेल? अशा या खडतर प्रवासानंतर, भावनांच्या विस्फोटानंतर पुन्हा कोणात जीव गुंतवायला तिचे मन मुळीच धजावत नव्हते. कोणतेही नवीन नाते तयार करताना तिचे मन घाबरणे साहजिक होते. पुन्हा ती दुखावल्याची भावना, आपल्याच व्यक्तीचे आपल्यापासून दुरावणे हे सगळं नको होतं. तिला परत ती चूक करायची नव्हती. म्हणूनच तर आजवर तिने स्वतःला कामात गुंतवून ठेव घेतले होते. आत्ताही याच कारणामुळे ती फक्त कामापुरते रुधीरसोबत संबंध ठेवणार होती. तिच्या डोक्यात पुढच्या गोष्टी एकदम क्लिअर होत्या. म्हणतात ना, आपण किती काही ठरवले तरी घडते मात्र दैवाच्या मर्जीने. तुम्ही कितीही आटापिटा केला तुम्हाला हव्या तशा गोष्टी घडवण्यासाठी, पण ते तसेच नाही होत. कदाचित देवाने आणखी काहीतरी भारी तुमच्यासाठी योजिले असावे. अगदी तसेच घडणार होते जीवाच्या बाबतीत. ती मात्र ह्या सगळ्यापासून अनभिज्ञ रुधीर मगाशी जे म्हणाला त्याचा विचार करण्यात हरवली होती. आजवर हाच तर स्वभाव होता तिचा, जे घडेल त्याला स्वीकारून आयुष्यात पुढे जाण्याचा. प्रत्येक परिस्थितीसमोर हात न टेकता निर्भीडपणे त्याच्याशी झुंज द्यायची. इतक्या वर्षात हेच तत्त्व तिने तंतोतंत पाळलं होतं. त्यामुळेच ती आज या उंचीवर होती. बाय the way, माझी नवीन मैत्रीण काय काम करते? रुधीरने विचारले तशी ती भानावर आली.
तू माझा बायोडेटा वाचला नाहीस का? तिनेच त्याला उलट प्रश्न केला. वाचला आहे, पण तुझ्याकडून ऐकायला आवडेल. तसेही त्या बायोडेटामध्ये सगळ्या गोष्टी नसतात. जुजबी माहिती असते ती. खरा माणूस, त्याचे काम आणि त्याचे विचार प्रत्यक्षात बोलूनच समजतात. रुधिरने त्याचे मत मांडले. तू नेहमी असाच गहिऱ्या शब्दात बोलतोस का? किती छान विचार आहेत तुझे. जीवा कौतुकाने म्हणाली. जर ऐकणारा श्रोता चांगला असेल तर मनातले सगळे विचार आपोआप बाहेर पडतात. आपल्याही नकळत कधी आपण आपल्या मनाचा कप्पा उघडून त्या व्यक्तीसमोर ठेवतो हेही कळत नाही. इतक्या वर्षानंतर मला असा एक श्रोता मिळाला आहे. मग मी का गमावू तिला? रुधिरने विचारले. पॉईंट आहे. मी एक बिझनेसवुमन आहे. माझी स्वतःची एक I T company आहे. जीवा त्याच्या प्रश्नाचे उत्तर देत म्हणाली. बघ, हेच तर म्हणत होतो मी. तुझ्या बायोडेटामध्ये कामाच्या ठिकाणी फक्त बिझनेस लिहिलेला आहे, पण कोणता ते नाही. खूप अवघड असेल नाही कंपनी सांभाळणं? रुधिर तिने आणखी बोलावे म्हणून विचारू लागला. इतकंही अवघड नाही. मनापासून काम केलं की सगळं सोपं होतं. आता तुझंच पाहा ना. तू सुद्धा एका कॅफेचा मालक आहेस. तूही तर मन लावून हे कॅफे सांभाळत असशील. म्हणूनच इतक्या लोकांची पसंती आहे तुझ्या कॅफेला. लोकांना आवडतं हे कॅफे म्हणून ते इथे येतात. पण त्यासाठी तू अविरत काम करत असशीलच की? जीवा उत्तरली. बरोबर आहे तुझं. तरी गं, माझ्या इथे जेमतेम सात कर्मचारी आहेत. तुझ्या हाताखाली मोठी टीम काम करत असेल ना? इतक्या सगळ्या लोकांना मॅनेज करणे खूप मोठी गोष्ट झाली. लहान वयातच तू खूप काही मिळवले आहेस असं मला वाटतं. रुधिर कौतुकाने म्हणाला. इतकं यश मिळवूनही काय फायदा जेव्हा मीच खुश नसेल? जीवा ओघात उदासीनतेने विचारती झाली. रुधिरलाही ते जाणवलं की तिला कसलं तरी दुःख असावं. तिच्या टेबलावरच्या हातावर त्याने हात ठेवला. तिने चमकून त्याच्याकडे पाहिले. त्याचे डोळे तिला काहीतरी सांगू पाहत होते, जे ती समजू शकली नाही. इतकी ओळखच नव्हती त्यांची की तिला त्याचे डोळे वाचता येतील. मी तर म्हणेल की माझ्यापेक्षा तू नक्कीच यशस्वी आहेस. तुझ्यामुळे कित्येक लोकांना त्यांचे प्रेम मिळाले. ते हॅपी लाईफ जगत असतील त्यांची. त्या सर्व लोकांचे आशीर्वाद मिळाले आहेत तुला. मी तर फक्त एका हसऱ्या चेहऱ्याचा मुखवटा पांघरून फिरत असते. तसं तुझ्याकडे पाहून वाटत नाही की तू मनातून दुखी असशील. खरं यश माझ्या मते तेच आहे जेव्हा तुमच्याकडे तुमची हक्काची माणसं असतील ते साजरा करायला. तुमच्यासाठी अभिमान जेव्हा त्यांच्या डोळ्यात दिसेल तो खरा आनंद.
त्यांना असे समाधानी आणि खुश पाहून आपण मनातून भरून पावतो. यश मिळवूनही ते प्रत्येक वेळी साजरा करता यायला हवं आणि तेव्हा माणूस मनातून खुश असायला हवा. हेच खरं यश आहे माझ्यासाठी. तसंच काहीसं तुझ्याही बाबतीत असावं असा माझा अंदाज आहे. तू दुःखात तर मुळीच वाटत नाहीस मला. जीवा म्हणाली. तूही माझ्यासारखं फिलॉसॉफिकल बो बोलतेस का आधीपासून, की संगत का असर है मॅडम? रुधिरने मिश्किलपणे विचारले तशी ती सुद्धा चकित झाली. गेल्या काही वर्षांपासून कधीच तिने इतक्या खोल आणि वैचारिक गप्पा कोणासोबत ही मारल्या नव्हत्या. अगदी त्याच्यासोबत ही नाही. ती असे काही बोलू लागली की तो तिला गप्प करायचा. त्याला हे खूप वैतागवाणे वाटायचे. उपदेशाचे डोस त्याला कधीच ऐकायला आवडायचे नाहीत. तो सतत त्याच्या ध्येयाबद्दल बोलत राहायचा. त्याने ना कधी जीवाचे मत विचारले ना सल्ला. ती कायमच त्याच्यासाठी एक श्रोता होती. नेहमी तोच सोबत असल्याने तिचा स्वतःचा फ्रेंड सर्कल ही कमीच होता की ज्यांच्यासोबत मनमोकळेपणाने ती बोलू शकेल. आशानंतर रुधिरच एकमेव असा व्यक्ती होता ज्याच्यासमोर तिने तिला काय वाटले हे सांगितले असावे, अशा वैचारिक गप्पा मारल्या असाव्यात. दुसऱ्या भेटीतच अशा गप्पा मारणे तिला सुद्धा अनपेक्षितच होते, ज्याचा धक्का तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. तिने झटक्यात स्वतःचे भाव नॉर्मल केले. मनातला गोंधळ चेहऱ्यावर न उमटू देता ती म्हणाली, आईसोबत असंच बोलते मी. तुझ्या संगतीचा इतक्यात नाही परिणाम व्हायचा माझ्यावर. बाय the way, या जगात असं कोणीच नाही ज्याच्या आयुष्यात दुःख नसेल. प्रत्येकाला असतात काही ना काही प्रॉब्लेम. यात काही जण असे असतात जे स्वतःच्या दुःखाचे भांडवल करणारे असतात, तर काही असे जे मनात हजारो वादळ घेऊन असतात पण दुनियेला त्याची साधी भनकही लागू देत नाहीत. मी ह्या दुसऱ्या प्रकारात मोडतो. जर तुला मला जाणून घ्यायचे असेल तर मला आणखी भेटावं लागेल. मी इतक्या सहज माझ्या मनाचा तळ कोणाला गाठू देत नाही. माझा विश्वास जिंकावा लागेल तुला, मग मी सांगेन तुला माझ्याबद्दल सगळं. रुधिर म्हणाला. अच्छा, असं आहे तर. तू कॅफेत प्रवचनही देतोस का रे? लाईक लोकांना उपदेश देणे, त्यांच्या संकटांचे निवारण करणे वगैरे? जीवाने भुवया उडवत विचारले.
Of course yes. तेच तर काम आहे माझं. पण मला आवडेल तुझी मदत करायला, या दुःखातून बाहेर पडायला. Trust me. कदाचित माझ्या रूपात तुला तुझ्या प्रत्येक प्रॉब्लेमचे सोल्युशन मिळेल. हर मर्ज की दवा हूँ मैं मिस गॉर्जियस, चाहे तो आजमा के देख लो. एकदम नाटकीपणे रुधीर म्हणाला. गप रे नौटंकी. किती तो ड्रामा, किती तो फ्लर्ट. जमते हा तुला चांगली ॲक्टिंग, भारीच एकदम. म्हणत जीवा खळखळून हसू लागली आणि रुधीर तिच्या हसण्यात हरवून गेला. खूप छान दिसतेस तू हसताना. रुधीर म्हणाला तशी ती अचानक शांत झाली. पोटात खड्डा पडल्यासारखे तिला वाटत होते. त्याचे तिच्या सौंदर्याचे कौतुक करणे तिलाही मनातून आवडले होते. एक गोड भावना स्पर्शून गेली तिला. जितकं निरागस आणि गोड तुझं हसू आहे ना, तितकेच निर्मळ आणि प्युअर तुझे मन असेल याची मी खात्री देऊ शकतो. आवडेल मला या सुंदर मनाला जाणून घ्यायला. आपण डेट करायचं का एकमेकांना? तुझी आई म्हणाली म्हणून नाही किंवा आपलं एकमेकांना स्थळ आलं म्हणून सुद्धा नाही. मला तू मनापासून आवडलीस म्हणून. देशील मला एक संधी? म्हणत त्याने त्याचा हात पुढे केला तर त्याने त्याच्याही नकळत त्याच्या मनातील भावना तिला बोलून दाखवल्या होत्या. जीवा बावरून त्याच्याकडे पाहू लागली. त्याच्या ह्या अनपेक्षित प्रश्नाने तिला चांगलंच गोंधळात टाकलं होतं. काय वाटतं तुम्हाला, जीवा देईल का रुधीरच्या प्रश्नाचे उत्तर? देईल ती त्याला होकार? या प्रश्नांची उत्तरे मिळतील तुम्हाला येणाऱ्या भागांमध्ये. तोवर कमेंटमध्ये मला आवर्जून कळवा की कधी तुमच्यासोबत असा प्रसंग घडला आहे का? कधी तुम्हाला कोणी असे अनपेक्षितपणे प्रपोज केले आहे का? मला ते जाणून घ्यायला खूप आवडेल.
आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून आपले विचार मांडायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत आनंदी राहा आणि सुरक्षित राहा. धन्यवाद.